नेवासा येथे रेशनिंगच्या तांदळासह अकरा लाख पन्नास हजारांचा मुद्देमाल जप्त, स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाची कारवाई. दिवाळी सणानिमित्त काळ्या बाजारात विक्री करण्यासाठी रेशनिंगच्या तांदळाचा साठा करून विक्री करणाऱ्या आरोपींकडून चारशे पन्नास गोण्या तांदळांसह अकरा लाख पंचवीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर व नेवासा पोलिसांनी केली आहे. नेवासा तालुक्यातील भानसहिवरे येथील अ, संदीप सुभाष शिंदे अ, ही व्यक्ती भगवान पुंड तसेच आजूबाजूच्या रेशनिंग दुकानदारांकडून विनापरवाना रेशनिंगचा तांदूळ खरेदी करून हा तांदूळ संजय अग्रवाल, गजानन ॲग्रो, करोडी, अ, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी विक्री करण्यासाठी नेत असे. सदरचा तांदूळ हा स्वतःच्या गोडाऊनमध्ये साठवून ठेवला असल्याची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर पोलिसांनी या ठिकाणी छापा टाकत चारशे पन्नास गोण्या जप्त केल्या. त्यात एकूण बावीस हजार पाचशे किलो तांदूळ असा एकूण अकरा लाख पंचवीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ गार्गे यांच्या मार्गदर्शनाखाली अ, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार तसेच नेवासा पोलीस ठाण्याच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी केली आहे.